हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळचा नाश्ता वगैरे झाला. आज नाश्ता सिंपल होता. मुलांना ब्रेड सँडविच वगैरे बनवून दिलं आणि फौजींनी चणे वगैरे असतात ना, त्याच्यामध्ये कांदा, टमॅटो, मिरची वगैरे, लिंबू वगैरे टाकून त्यांनी हेल्दी नाश्ता केला आहे. आणि त्यांना हे सगळं आवडतं. मोड आलेले मोड, मटकीचे मोड वगैरे ते पण आवडतं. आज मी त्यांना चणे वगैरे बॉईल करून दिले आणि लगेच मग चणे बॉईल झाले हो तर तर थोडीशी भाजी पण बनवली आहे. आणि बाकी अजून किचनचं आवरायचं आहे, भांडी वगैरे क्लीन करायचे आहेत. खूप असा किचनवर राडा आहे, सकाळ सकाळी ना होऊन जातं. आणि आता ना पावणे दहा वाजले आहेत, खूप वेळ झाला आहे. कुणालचा नाश्ता झाला, छान टी व्ही बघतोय. अर्णव स्कूलला गेलाय. अर्णवचे स्विमिंगचे क्लास चालू आहे, त्यामुळे तो लवकर पण येईल. त्यामुळेच मला लवकर स्वयंपाक बनवावा लागतं, कारण तो आला ना स्विमिंगवरून की लगेच म्हणतो भूक लागली. आणि भाजी थोडं शिजायला वेळ लागतो, चपाती भात काय आरामात होऊन जातं. चला आता खूप झालं बोलायचं, कामाला लागूया, नंतर वेळ होऊन जातोय. किचन वगैरे क्लीन करून घेतो आणि कपडे भिजत घातल्यात, पटपट कपडे धुवून घेतो. चला तर मग. आणि गरमी बघा किती आहे जम्मूमध्ये, खूप अशी गरमी आहे. सकाळ सकाळी सहा वाजताच ऊन पडायला सुरुवात होतं, आता दहा वाजले तर एकदम कडक ऊन आहे बाहेर. चला आता सकाळ सकाळी कामं होतील, नंतर मग आराम करायचा थोडा वेळ. आणि बघा किचन पूर्ण भांड्यांनी भरलंय. किचन आता क्लीन करून घेतो. आता इथं कुणालचा अभ्यास चाललाय बघा, त्याला दोन अक्षरांचे शब्द दिलेत आणि छान अभ्यास करतोय. कधी कधी ना करतो छान आणि कधी कधी एवढा दमवतो, नुसतं रडत बसतो नको म्हणून. आणि आता बघा कुणालचं हँडरायटिंग कधी कधी छान लिहितो आणि कधी कधी कसा दमवतो रे शोना तू मला. आणि आता इथं चाललंय, काय तर चुकलंय ना तर कट करायला आलाय. कूलर पण लावून दिलाय कारण खूप अशी गरमी आहे इथं. कूलर वगैरे लावलाय आणि इथं चाललाय अभ्यास करायचं. हां काय आहे ते? काय नाही, ह हां, ह से हिरण, ह ल से लड्डू, ह ल.
हिरण, लड्डू. हल मतलब
वो होता है जो खेत में काम करते हैं ना, उस असं खोदने वाला होता है.
हल मतलब
ओके हां.
हे आता खोलायचं.
आणि आता ना कुणालचा अभ्यास झाला आणि इथं चाललंय बघा पेपरापासून काहीतरी बनवायचं. आणि हा कुणालनं मोबाईल बनवलाय त्याचा, आहे की नाही शोना?
हम्म
हा मोबाईल आहे आणि म्हणतो तुझ्या यूट्यूबवर दाखव ना मी कसा मोबाईल बनवतोय. आणि आता ह्याच्यावरती वन टू थ्री काढल. आणि इथं बघा हे सगळे मोबाईलचे बटन्स बनवल्यात, ही स्क्रीन आहे त्याची. अशा प्रकारे मोबाईल बनवलाय. छान छान आहे ग शोना.
हम्म.
आणि अभ्यास झाला ना असा आर्ट क्राफ्ट काहीतरी करत बसतो किंवा चित्रकला काढत बसतो. आणि हे बघा इथं त्यानं पेंटिंग पण काढलं या. हे घर आहे, ही नदी आहे, सॉरी सॉरी हे घर आहे, हा रस्ता आहे आणि ही नदी आहे. आणि त्या नदीमध्ये बघा पक्षी चिवचिव वगैरे पाणी पित आहेत. छान छान पेंटिंग काढली. इथं पण अभ्यास केलाय.
आणि आता ना संध्याकाळचे साडेसहा वाजले आहेत. दुपारनंतर व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, कारण फौजी आले, जेवण वगैरे झालं, थोडा आराम केला, नंतर घ- घरातली कामं भांडी वगैरे घासायची, कपडे वगैरे आणली, फोल्ड केली आणि आता व्हिडिओला स्टार्ट करतोय. आणि कधी कधी ना मी व्हिडिओ बनवायलाच विसरून जाते. लक्षात आलं सकाळचा व्हिडिओ आपला अर्धवट राहिलाय. चला आता व्हिडिओ घेऊया. आणि मला ना भाजी आणायला जायचं आहे. काल गेलो होतो पण भाजी मिळाली नाही. संडे होता, संडेला दुकान बंद असतात. आणि काय झालंय, उद्या ना आमच्या घरी इथं शेजारी एक नवीन राहायला येणार आहेत, त्यांना जेवण वगैरे द्यायचं आहे. तर भाजी संपली आहे घरात, तर चला म्हटलं काहीतरी भाजी आणूया. आणि आपल्या घरामध्ये करायचं असलं ना तर आपण काही ना काहीतरी करून ॲडजस्ट करतो. पण आता दुसऱ्यांना जेवण द्यायचं आहे तर सगळं व्यवस्थित पाहिजे, सलाद म्हणा ह्या सगळ्या गोष्टी. चला आता जाऊया, थोडीफार भाजी घेऊन येऊया, कुणाला थोडं पार्कमध्ये फिरूया, थोडं माझं पण वॉकिंग होईल आणि भाजी पण घेऊन या. चला तर मग जाऊया आपण. आणि चला आता जाऊया. आणि मराठी ताई वगैरे आहेत ना, आम्ही दोघेजण जातोय वॉकिंगला. त्यांना पण भाजी वगैरे घ्यायची असते, मला पण भाजी घ्यायची असते. आणि त्यांचा हा लहान बाळ तो म्हणतो होता पार्कमध्ये वगैरे जाऊया. म्हटलं आधी भाजी वगैरे घेऊन येऊया, नंतर आरामात पार्कमध्ये जाऊया. कारण मुलं कसं एकदा पार्कमध्ये गेली ना परत मग तिथून यायला नको म्हणतात. म्हणून चला म्हटलं पहिलं भाजी वगैरे सगळं घेऊया, नंतर आरामात पार्कमध्ये खेळवत बसता येते. चला तर आता जाऊया पटपट, नंतर बोलते. आणि इथं ना जांभळाचं झाड होतं, तर मी त्या जांभळं वगैरे तोडत होती. आणि जम्मूमध्ये आंबे जांभळे आत्ता इथं सीझन चालू आहे. आपल्या महाराष्ट्रात तर संपला होता. आम्ही जेव्हा गावी गेलो होतो ना तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे संपत आल्या होत्या. पण इथं जम्मूमध्ये आता ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या आहेत, त्यामुळे मस्त खायचे चालू आहेत. आणि आमच्या कॅन्टमध्ये ना जांभळाची झाडं, आंब्याची झाडं म्हणा भरपूर असे आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. पण एवढं उंच आहेत ना ती जांभळे आंबे म्हणा काढताच येत नाहीत. तर असं आहे, म्हणजे बघायला फक्त दिसतात पण ते काढणं खूप अवघड होतं. कधी फौजी वगैरे घेऊन येतात, कारण युनिटमध्ये वगैरे पण आहेत, छान वाटतं खाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर इथं मुलांना पार्कमध्ये घेऊन आलो आहे, छान चाललं आहे त्यांचं खेळायचं. आणि रोजच्या रोज त्यांना पार्कमध्ये म्हणा किंवा वॉकिंगलाही नेलंच पाहिजे, कारण ते पण बोर होतात घरी बसून. थोडंफार बाहेरून फिरवून आणलं, पार्कमधून आणलं ना मग खुश होऊन जातात. आणि हा आता ताईंचा छोटा बाळ आणि कृणाल दोघांचं चाललंय छान खेळायचं. आणि आता वेळ झाला, चला म्हटलं घरी जाऊया, कारण घरी जाऊन पण स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. आणि कृणालला बघा इथं बॅग घ्यायची किती हौस आहे. मी म्हटलं दे इकडं भाजी वगैरे मी घेतो. माझ्या हातात पण होतं सामान आणि त्याच्याकडं पण काहीतरी दिलं होतं मी. चला आता जाऊया पटपट घरी.
आणि त्याच्यानंतर आता घरी आलो आणि इथं बघा त्या मराठी ताईंनी गार्डन केलं आहे. खूप छान असं गार्डन केलं आहे त्यांनी. त्याच्यामध्ये मिरच्या, वांगी, भेंडी, परत पुदिना भरपूर असं आहे त्याच्यात, काही ना काहीतरी आपल्याला भाज्या वगैरे. आणि एका साईडला त्यांनी तोरई म्हणजे दोडका वगैरे आहे ना, त्याचा वेल पण लावला होता आणि खूप अशी वांगी पण लागली होती. तर म्हटलं चला तुम्हाला थोडीशी वांगी घेऊन जावा. तर खूप छान वाटतं की म्हणजे नाही का गार्डनमधल्या एकदम ताज्या ताज्या भाज्या खाण्यासाठी. आणि वांगे वगैरे भरपूर लागतात बघा. ही वांगी मला पण दिली होती त्यांनी, म्हटलं घेऊन जावा. पण आपल्या इकडे कशी हिरवी असतात आणि इथं थोडी ब्लॅक कलरची असतात.
आता मी भाजी वगैरे घेऊन आलो, थोडा वेळ बसलो पार्कमध्ये, कारण मुलांचं कसं असतं लवकर घरी यायला तयार होत नाही. चला मग बघूया भाजी काय काय आणली, जम्मूमध्ये भाज्या काय काय भेटत आहेत. आणि येता येताना मला माझ्या मैत्रिणींना गार्डनमधली वांगी वगैरे दिली. त्यांचं खूप छान गार्डन आहे आणि त्या म्हणजे कायमच भाज्या वगैरे करतात, कारण त्यांच्या क्वार्टरच्या इथं जागा आहे त्यामुळे त्या करू शकतात. माझ्या इथं जागा नाही ना तर मी पण केलं असतं. थोडीफार पाठीमागं जागा आहे पण तिथं काही मला ह्यावेळेस झालंच नाही करायला. चला मग बघूया काय काय भाज्या घेऊन आले मी.
ना बटाटे आणल्यात आणि इथं ना बटाटे असे लाल कलरचे असतात थोडे थोडे. तर ना इथं जम्मूमध्ये अशा प्रकारे बटाटे वगैरे मिळतात. आपल्या गावाकडचे थोडे वेगळे असतात. तर हे बटाटे आणले मी दोन किलो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हे काकडी, अशा प्रकारे काकडी मिळते. आणि त्या ताईनी ना त्यांच्या हा पी त्यांच्या गार्डनमधले बघा ही अशी छान छान वांगी दिली आहेत. खूप छान वाटतं ना अशी ताजी ताजी वांगी इथं जम्मूमध्ये खायला मिळते. आणि ह्याच्यामध्ये मिरच्या आहेत, शिमला मिरची पण आहे इथं बघा खाली, आणि थोडी कोथिंबीर आहे. बस एवढ्याच भाज्या. आणि
पाणी घेतलंय कॅम्पमधनं.
हां आणि हे बघा वांगे वगैरे दिल्यात त्या ताईने. आणि ह्याच्यामध्ये आंबे आहेत. आणि हे बघा आंबे पण आणल्यात, कारण आता ना जम्मूमध्ये आंब्याचं सीझन आहे. तर म्हटलं चला मुलांना घेऊन जाऊया, खातील थोडेफार. हे असे आंबे वगैरे आणल्या. तर ही होती भाजी.
फ्रेंच फ्राईज खायचं आहे, चला म्हटलं घरामध्येच बनवूया. एवढे काय म्हणजे मला माहीत नाही कसे बनवायचे, पण थोडेफार आयडिया आहे तर बनवून देऊया मुलांना. त्याला खाऊ वाटायला बरेच दिवस झालं म्हणतोय. बटाटे संपले होते, आज घेऊन आलोय बटाटे, तर म्हटलं चला बनवून देऊया. छान आता ह्याच्यावरची साल वगैरे काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर ना छान असे कट करून घेऊया आपण. चला तर माझं पटपट सगळं आवडते.
हे आला काय
आता बघा मम्मी जायला लागल्यात, भैयाचा दात भैया आलाय.
घामानं भिजलाय, हातपाय धुवून घ्या. हां,
फ्रेंच फ्राईज बनवायला लागल्यात भैया. हा.
फ्रेंच फ्राईज बनवू
आता बघा भैया खुश झाला होता. बघ.
म्हणजे लगेच खुश झालाय की नाही.
आणि बघा आता आतल्या रूम मध्ये टीव्ही बघायला जायला लागल्या. आणि बघा मम्मी इथं जायला ही फ्रेंच फ्राईज बनवायला लागल्या. आणि ही बघा काय नाही ये कर आगे.
आणि फ्रेंच फ्राईज बनवायला ना पाणी उकळून घ्यायचं, त्याच्यानंतर बटाटे आहेत ना ते आपले थोडेसे ह्याच्यात अर्धवट कुक करून घ्यायचे. चला मग दाखवते मी तुम्हाला. आणि बघितलं कुणालनं कशी कॉमेडी म्हणजे केली. कुणालनं व्हिडिओ बनवताना काहीतरी काहीतरी म्हणतो. आणि आता इथं बघा हे पाणी उकळलं आहे, त्याच्यामध्ये एक चमच मीठ टाकायचं आणि जे आपले बटाटे असे कट केले आहेत ना छान कट करून घ्यायचे त्याला व्यवस्थित. आणि ते आता थोड्या वेळ पाण्यामध्ये उकळायला ठेवायचे. आणि बटाटा आपला पूर्ण शिजवून घ्यायचा नाही, थोडासा अर्धवटच शिजवून घ्यायचा, जास्त असा मऊ करायचा नाही. चला आता छान असे बटाटे शिजवून घेऊया, नंतर मग दाखवते काय काय करायचं.
आणि फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी
आपण बटाटे वगैरे छान कट करून घेतल्यात, त्याला छान पाण्यानं धुवून घ्यायचं, नंतर थोडं पाणी उकळत ठेवायचं आणि उकळलेल्या पाण्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आणि हे बटाटे आपले फक्त पाच मिनटं शिजवायचे आहेत. चला मग पाच मिनटं शिजवून घेऊया आणि अर्धवट शिजवायचे, एकदम पूर्ण शिजवायचे नाहीत. तर पाच मिनटं मी घड्याळ लावून शिजवून घेते. आणि पाच मिनटं झालेत, आता हे ना आपण ह्या चाळणीमध्ये वतून घेऊया. त्यानंतर मी दाखवते काय करायचं. चला मग. आणि हे बघा असे ना मी एका चाळणीमध्ये ठेवल्यात, थोडंसं पाणी निथळून दे. आणि असा कॉटनचा ना कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती हे आपले फ्रेंच फ्राईज आहेत ना ती छान असे सोकवून घ्यायचे, जेणेकरून त्याचं पाणी आहे ना ते आतमध्ये सोकून जाईल आणि ते एकदम सुके सुके होतील. चला मी दाखवते तुम्हाला. तर बघा अशा प्रकारे छान असे सुकवून घेतले. आणि आता ना सुकवून घेतले, त्याच्यानंतर असं एका भांड्यात घ्यायचं आणि कॉर्नफ्लॉवर आहे ना त्याचं पीठ थोडंसं ह्याच्यात टाकून घ्यायचं आणि छान आता हे मिक्स करून घेऊया. आणि हे बघा कॉर्नफ्लॉवर लावून ना छान असं मिक्स केले. चला आता आपलं तेल गरम झाले का बघूया. तेल वगैरे ठेवलं आहे मी, तेल गरम झालं की आपण लगेच तळून घेऊया. हे आहे ना आता आपण ह्या तेलामध्ये तळून घेऊया. तेल आपलं गरम झाले, चला तर आता मी तळून घेते आणि नंतर दाखवते. आणि आणि हे बघा अशा प्रकारे आपले फ्रेंच फ्राईज बनवून तयार झालेत. थोडेसे ब्राऊन कलरचे भाजायचे, सॉस बरोबर वगैरे तुम्ही खाऊ शकता. चला आता मी मुलांना देतो, जास्त काही टाईम लागत नाही, मला वाटतं दहा पंधरा मिनिटात आरामात होऊन जातात.
आणि आता मुलांना ना थोडंसं फ्रेंच फ्राईज वगैरे खायला दिलं. आणि मुलांना ना अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप आनंद असतो. अर्णव कृणाल खूप खुश होतात. केक बनवला की फ्रेंच फ्राईज बनवले की असं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये दोघं खूप आनंद होऊन जातात. पॉपकॉर्न वगैरे बनवलं तर पण खुश होतात. आणि त्या दोघांना आता खाऊ दिलं आहे मी ती खाण्यासाठी. आणि आता नुसतं फ्रेंच फ्राईज बनवून तर काही चालणार नाही, आपल्याला जेवण बनवलंच पाहिजे. कारण फ्रेंच फ्राय नुसतं पोट भरत नाही, चपाती भाजी आमटी हे सगळं पाहिजेच. आणि फौजींना तर जास्त हे सगळ्या गोष्टी आवडत नाहीत, तेलकट वगैरे. तर चला म्हटलं आता पटपट स्वयंपाक बनवून घेऊया. दोघांचं चाललं होतं छान टी व्ही बघायचं, खाऊ खायचं. आणि आता मी स्वयंपाक वगैरे बनवून घेते, थोड्याच वेळात फौजी पण येतील. चला तर पटपट स्वयंपाक करते, नंतर बोलते. आणि आता आमचं रात्रीचं सर्वांचं जेवण झालं. फौजी पण आले होते, फौजीने वगैरे जेवण केलं. आणि आता इथं माझं संध्याकाळची गडबड चालू आहे भांडी वगैरे क्लीन करायची. कारण भांडी वगैरे क्लीन करून झोपलं ना सकाळ सकाळी जास्त अवघड वाटत नाही. कारण अर्णवचं स्कूल आहे, उठल्यावरती हे भांडी वगैरे साफ करून परत टिफिन बनवायला मला खूपच वेळ होतो. तर रात्री सगळी भांडी वगैरे क्लीन करून झोपलं ना मग जास्त सकाळ सकाळी गडबड होत नाही. चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि माझा व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. आणि नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.